नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे कोणाची तोफ धडाडणार? शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन दसरा मेळावे होत आहेत. शिवसेनेची दसरा मेळावा ही परंपरा आहे. दसरा मेळाव्याच्या दिवशी होणाऱ्या भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असते. गेल्या वर्षी शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवर झाला होता, तर मुंबईतील आझाद मैदानावर शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडला होता. मात्र यंदा शिवाजी पार्कवर कोणाचा दसरा मेळावा होणार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असताना सूत्रांकडून मोठी माहिती समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा यंदा शिवाजी पार्कवर होणार असून ठाकरे गटाला या आठवड्यात परवानगी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यंदाच्या दसरा मेळाव्याकरता एकनाथ शिंदे गटाने अर्ज न केल्याने याआधीच ठाकरे गटाचा मार्ग मोकळा झाला आहे. तर दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क ठाकरे गटाकडे गेल्याने शिंदे गटाचा मेळावा BKC किंवा आझाद मैदानावर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या महत्त्वाच्या नेत्याकडून BKC आणि आझाद मैदान या दोन्ही मैदानाची पाहणी करण्यात येणार असे आहे. त्यानंतर एका मैदानाचं नाव निश्चित करून शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडणार आहे.